तासात.
तर तुम्हाला वाटत असेल की ओमदादाचा व्हिडिओ का नाही आला, का नाही आला, पण
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय आणि आज व्हिडिओ बनवायचं कारणही जरा वेगळं आहे आणि भारी कारण आहे. कारण बाहेर बघा तुम्ही, बाहेर जर दिसत असेल तुम्हाला तर पाऊस पडतोय, पाऊस सुरू आहे, अंधारामुळे दिसणार नाही. आणि आम्ही इथं आमच्या याच्यावर ऑफिसमध्येच
खतरनाक थंडी वाजायला लागली, थंडी.
चिकनचा बेत बनवला. इथं ओम भाऊ आहे.
अरे बाप.
ये अंगावर ये माझ्या
नाही
तर कोणतं कोणतं चिकन आहे
आधीच पायाला लागलं आणि त्याच्यावरच उड्या मारायच्या.
आचार्य ओम भाऊ.
आज? कोणतं?
तर काय विषय, कधी टाकणार तो व्हिडिओ?
आताच टाकतो लगेच एक तासात.
बरं, तर तुम्हाला वाटत असेल की ओमदादाचा व्हिडिओ का नाही आला, का नाही आला, बरेचसे प्रॉब्लेम्स आहे जे सध्या मी शेअर करू शकत नाही. हे माझ्या मागे जे भूतं दिसतात ना, सुदर्शन, विजय भाऊ, राम भाऊ, मनीषाताई, या सगळ्यांना व्हिडिओ टाकून मोकळे झाले आणि मला वाईट वाटतंय त्या गोष्टीचा, कारण की माझा व्हिडिओ गेला नाही.
काकडे कांद्या.
कारण की बाकी सगळ्यांचं मला माहीत नाही, पण मी तुम्हाला नाही का माझी फॅमिली मेंबर समजतो, म्हणून मला आज बेचैन होतंय.
आणि
पण त्यासाठी सॉरी, कारण की मी कम्युनिटी पोस्ट पण टाकलेली ज्यामध्ये म्हटलं होतं की आता थोड्या वेळात व्हिडिओ येईल. बरेच लोक वाट पाहतात, त्यासाठी मी सॉरी म्हणतो तुम्हाला की माफ करा मला, मी तुम्हाला आशेवर ठेवलं आणि अजून पण मी गिल्ट फील करतोय.
नाही, पण लोकांनी तुमच्या व्हिडिओची वाट पाहणं पण खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
खूप बघता हो.
बऱ्याच व्हिडिओला कमेंट पण येत आहेत की बाबा व्हिडिओ का नाही पडला.
हा ना.
आणि माझा मागचा व्हिडिओ आला होता का तेव्हा सुद्धा तुझा व्हिडिओ नव्हता आलेला एक का दोन दिवस मला वाटतं.
घरात नाही काही
हा,
सेम सेम.
आता हे दोनदा झाला.
सॉरी, मसाला गेलं रे.
हातानं घालतो मी.
तर हा काय आपला आज बेत?
चिकन, आज आमचं चिकन भात करायचं आहे. तर चिकन बघा किती, 1 किलो आणलं, 1 किलो वगैरे बाळांनो.
आमच्याकडे आलेले पाहुणे डायरेक्ट कारंजा लाडून.
आणि त्यांचं गाव कोणतं आहे? खार कबूतर डोली डस्टर पिंजर.
पिंजर पिंजर गाव आहे आणि त्यांची
पिंजर नाही आहे,
पिंजर
सासरवाडी कारंजा.
तपोवन गाव आहे माझं, तपोवन.
तपोवन आहे का? पिंजर काय मग?
पिंजर सासरवाडी आहे.
पिंजर सासरवाडी आहे का?
बायको झाली.
ओ, हे आले निरंजन भाऊ आणि त्यांचे चिरंजीव.
वरद
काही साहित्य कमी पडलं की निरंजन भाऊ असतात, जिथं कमी तिथं निरंजन भाऊ.
घेऊन घे.
तर झालेला आहे सगळा खेळ.
वर ठेवून घे जरा.
आणि आमचा गॅस जो आहे तो छोटा गॅस आहे, त्यामुळं काय ऍडजस्टमेंट मध्ये करावं लागतं. पण एवढ्या कुकरमध्ये होईल का?
होतं.
हा,
2 कुकर आहेत ना,
खालीच ठेवत नसतं भोवताना.
आपण दोन कुकरमध्ये लावणार आहे.
म्हणजे चिकन बाजूला काढून घेऊ आणि त्यात भात शिजू फक्त.
ए भाऊ,
दुसरं कुकर कुठे?
हा, काय झालं?
खालीच घेऊन त्याला. असं अवघड झालं होईल ना ते.
नाही नाही, आता झाकण लावून दिलं काय करेल.
यासाठी आम्ही कोणकोणता मसाला वापरतोय बघा. अंबारी तर आहेच, मिर्च पावडर,
अरे संपला हे.
मीठ,
हे आपल्याला ते मसाला आणला
बाकीचा हिरवा मसाला आणि हे सगळं आहेच इथं.
हा सवय काय सवय आता कोणता माहिती.
सावजी का
मी कुठं चाललो?
नाही नाही, सवय मसाला आहे.
चालू आहे, चालू आहे.
सावजी का सवाई?
सवय इकडचा आहे, पुण्याचा फेमस आहे.
हा तू वल्ला झाला का? नाही, कोरडा झाला आता. आता कोरडा झाला, आता कोरडा झाला.
हे आपल्याकडे इलेक्ट्रिक किटल पण आहे पाणी गरम करायला.
एवढं पाणी मी आणलं नाही तसं काही.
पाणी वगैरे सुटतंय.
बरं ठीक आहे ना, आता टाकून थोडं
चावी पाय पहिले कुठे गाडीची.
अरे बस.
कमी पडेल मला, मागच्या लागला होता.
मला वाटतं खिडकी उघडावी.
हा उघड उघड. ये नाही, हे माझ्याकडे वरती नाही सोडतात बाकी.
म्हणून मी आलो त्याला कवाची मी त्याला भेटलं मग.
मीठ टाकायचं.
टाकले ते.
आता चिकन उकडून घ्यायचं असेल ना अगोदर?
हा, शिजवून घेऊ मस्तपैकी छान होईल.
कुठे आहे तुझा?
लगा दो बत्ती.
मी त्यासाठीच म्हणतो तू फोन उचल की काय आणायचं अजून.
सवाई मसाला आणायला लय लांब जावं लागेल.
माझ्या अर्धवट संसारामध्ये तुम्ही दगड लावली.
नाही बरं, मजा येते असं बनवून घ्यायला. आपल्या माझ्या रूमवर केलं होतं आणि आता इकडं बऱ्याच दिवसांनी आपण करतोय.
हो, तेव्हा तुझ्या रूमवर गेलतो आपण सगळ्यांनी मिळून, नाही का?
वेदेंद्र कुठे?
हा, चिकन केलं होतं, त्याचा व्हिडिओ टाकला होता की.
अरे, कोणत्या गाडीत चालली?
अरे, त्या सोन्याला म्हणा पैसे घेऊन जाय.
सोनू, पैसा पैसा लेके जा, इधर है पैसा.
हा, घेतले त्याला 30 रुपये घेऊन चालला.
त्याला मोबाईल इथंच आहे त्याचा.
30 रुपये घेऊन चालला.
काय करतो फर्स्ट ऑफ ऑल एक बोलायचा प्रयत्न करतो, कारण आज जे आहे ना, आजचा विषय तुम्हाला आधी सांगतोय काय झालेला आहे ना.
30 रुपये.
ए सोनू, हे घेऊन जा पैसे.
अरे, मी 30 रुपये घेतले होते.
अजून लागले तर. तर मित्रांनो, मी काय रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, कारण मला वाटतं की व्ह्यू येतील, मला बघतील, माझे व्हिडिओ कोणी बघेल का नाही हा पण मला प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे काय रेग्युलर व्हिडिओ टाकणं होत नाही, टाकतच नाही मी. आणि आता आम्ही पॉडकास्ट सुरू केले, तर तुम्ही बघू शकता इथं आपलं स्टुडिओ इथंच आहे आणि अशा प्रकारे स्टुडिओ सुरू केलं आहे. आणि पहिल्या आणि दुसऱ्या पॉडकास्टला खूप छान भरभरून प्रतिसाद दिला आहे सगळ्यांनी, त्याबद्दल सगळ्यांचे खरंच धन्यवाद. आणि ज्यांनी पाहिलं नसेल पॉडकास्ट त्यांनी नक्की पहा. आणि मी माझ्यामध्ये काही प्रोग्रेस करायची का, आणखी मी चांगले कसं बोलायला पाहिजे, काही त्रुटी वाटत असतील, काही कमतरता वाटत असेल तर तेही सांगा, म्हणजे मला त्यात हे डेव्हलपमेंट करता येईल, काहीतरी चांगलं करता येईल. आणखी चांगल्यात चांगला पॉडकास्ट म्हणजे चांगलं कसं तुम्हाला बघायला किंवा सगळ्यांनाच पाहायला चांगलं वाटेल, नवीन माहिती मिळेल, यासाठी मी काय करायला पाहिजे ते नक्की सांगा. आणि आज आपल्या पॉडकास्टला आता इन्फ्लुएन्सर लोक सध्या तरी भरपूर आहेत आपल्याकडं पॉडकास्टसाठी येणारे, पण आता वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक पण आपण पुढच्या तुम्हाला येणाऱ्या काळात काही पॉडकास्ट दिसतीलही की आरोग्य असो किंवा कला असो, कुठल्याही क्षेत्रातले लोक असो, त्यांचे पण पॉडकास्ट आपण घेणारच आहोत. आणि इथं आज तर तुम्हाला सांगितलंच की चिकनची पार्टी आहे आमची सगळ्यांची. काहीतरी खूप काम झालं, फिरणं झालं की काहीतरी एक ब्रेक पाहिजे असतो, त्यासाठी हा ब्रेक होता. आणि विशेष म्हणजे आज आमच्या या पार्टीसाठी आणि काही दिवस सुट्टीसाठी विजय भाऊ वराडे आलेले आहेत. माहीत असेल तुम्हाला विजय भाऊ वराडे. तर विजय भाऊ, तुम्ही किती दिवसाच्या सुट्टीवर आले पुण्याला?
आता आमचं तर तसं आहे, ॲनिव्हर्सरीच्या प्रोग्रामला इथं थांबायचा विचार आहे. आता म्हणजे 3 दिवस झाले आम्हाला, आणखी 5-6 दिवस काढायचे आहे आणि अॅनिव्हर्सरीचा प्रोग्राम झाला की पुढचा आता काहीच नक्की नाही आहे, जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा.
हां, बरं. काय प्लॅन आहे पुढचा? काय काय प्लॅन आहे? काय काय पाहायचं आहे पुण्यात? पुण्यात काहीतरी पाहायचं असेल ना, काही प्लॅन करून आला असेल ना बायको तू?
पुण्याचं आहे ना आमचं. हो, आता जसं आमचं 1-2 व्हिडिओ झालेले आहे. आमच्या व्हिडिओमध्ये असं झालेलं आहे की आम्ही सर्व फॅमिली एक वेळेस बाहेर गेलेलं आहे पुण्यामध्ये आणि तिकडं जे आहे थोडंसं हरवलं एक.
हां हां हां. तुळशीबाग वगैरे का पाहिलं का?
हां, नाही नाही, गोंधळ असा झाला की आम्हाला यायला खूप उशीर झाला. घरच्यांना वाटलं की हरवले का काय, त्याचे फोन लागत नव्हते, आमचे फोन लागत नव्हता, असं झालं त्यावेळेस उशीर झाला होता.
हां. फोनचा फार प्रॉब्लेम चालू आहे ना इथं.
हो, त्यामुळे ते एक व्हिडिओ झाला आणि चालूच आहे कंटिन्यू की बा इकडे जाणं तिकडे जाणं. आणि एक प्रोग्राम झालेला आत्ता 1-2 दिवसाआधी, ते प्रोग्रामचे पण व्हिडिओ सर्वांचे थांबलेले आहे.
हम्म.
तर प्रोग्राम जेव्हा येतील तेव्हा सर्वांचे व्हिडिओ पण येऊन जाणार आहेत.
हम्म, हम्म,
असं आहे. आणि एक सर्वात मोठा इव्हेंट होता तो. आता आणखी एक एक चालू राहणार आहे, तसं जसे आले तसे तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये.
हम्म. बरं बरं बरं. हे बघा इकडं सुदर्शन पण आहे. सुदर्शन इकडं घर घेतलेलं आहे आणि स्टुडिओच्या जवळच घर झालंय आमचं.
आता सगळे आम्ही सगळे जवळच आलेलो आहे. स्टुडिओ, ओम भाऊ, निरंजन, सोनू आणि आपली फॅमिली सगळे एकाच ठिकाणी आलेलो आहे आणि एकदम मस्त रूम भेटलेली आहे. पहिल्या रूमचा लय मोठा गोंधळ आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. फसवणूक होती पुण्यामध्ये. पुण्यामध्ये म्हणण्यापेक्षा काही लोक असतातच ते की फसवणूक करतात, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओच टाकणार आहे मी, एक दोन दिवसात तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणारच आहे त्या गोष्टीचा. आता जी रूम भेटली ती एकदम मस्त आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे. सगळ्यांच्या कमेंट सुद्धा आहे की तुम्ही जी रूम केली आहे ती एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता सगळे सोबत आहे.
तर असं आहे, ती रूम सोडताना खूप त्रास झालेला आहे. आणि इकडं सोनू आलेलाच आहे भिजून.
अरे विषय असा झाला परत आता, मी म्हटलं बिर्याणी मसाला द्या.
हा.
मला म्हणे व्हेज का नॉन व्हेज, म्हणजे मटन मसाला. मी म्हटलं मटन नाही, बिर्याणी मसाला पाहिजे मला.
<laughs> त्यांना सांगायचं बिर्याणी व्हेज नॉन व्हेज नसती, नॉन व्हेजच असते बिर्याणी.
तर त्यांनी मला काय झालं,
दादांना व्हेज बिर्याणी आणली.
वाव वाव
व्हेज बिर्याणी आलाय.
अरे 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 अरे.
वाव वाव वाव, त्याला आणलं का तसंच त्याला
आणि तू फोडला काय तू आणल्यावर?
नाही नाही, आपल्याकडे आता 1 किलो आपल्याला चिकन करायचं आहे, तर 500 ग्रॅमसाठी व्हेज बिर्याणी टाकूया, 500 ग्रॅमसाठी चिकन बिर्याणी दुसरा मसाला आहे कंपनीचा, तो दुसरा टाकूया.
बर बर बर. आता काय गोंधळच आहे, पण आपण 2 in 1 जेवण करतोय आज, व्हेज नॉन व्हेज जेवण करतोय म्हणायचं मग.
त्या सोन्याला इकडे मारणार त्याच्यात टाकून.
काय करा आता बघू आता काय
कसं आहे, आपल्याकडे अर्धे मेंबर आहे ना ते नॉन व्हेज वाले पण आहे.
हा, तर असा विषय आहे. तर मित्रांनो आता रजा घेतो, कारण बाकीचं पण काम करायचं आहे.
मी 2 मिनिटं आलोच नाही आतमधून, जेव्हा तो आला पूर्ण
पण मला नक्की सांगा, मी जर डेली ब्लॉग टाकले तर तुम्हाला पाहायला आवडतील का? मला तीच शंका आहे की आपल्या ब्लॉगला व्ह्यू येणार नाही म्हणून मी ते टाकायचं टाळतो. पण जर तुम्हाला वाटत असेल की मी पण ब्लॉग टाकायला पाहिजे तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पॉडकास्ट जसं बघताय तुम्ही तर मी कुठं कमी पडत असेल किंवा प्रश्न काही वेगळे विचारायचे असतील, काहीतरी वेगळं करायचं असेल, तर तुम्हाला वाटत असेल की आणखी चांगलं झालं असतं, तर तेही सांगा. मी त्यातही प्रोग्रेस करणारच आहे. आणि चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता पुढचा व्लॉग कधी येतो ते बघतो मी. शक्यतो आठवड्यातून 2-3 तरी करायचा विचार आहे, पण तुमच्या कमेंट वाचून मी ठरवणार आहे. तर नक्की सांगा मला कमेंट करून आणि तुमचे काय जे प्रश्न असतील त्या प्रश्नाचीही उत्तरं मी पुढच्या व्लॉगमध्ये देणारच आहे. तोपर्यंत भेटूया, बाय बाय.